नमस्ते दिव्य आपले स्वागत आहे पाहूया आजची ठळक घडामोडी आणि आपल्या स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तम्मनगोडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित ता, असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी जत मध्ये आज सगळे आपल्या पुढे दिसत असलेले तालुक्यातीलच लोक आहेत कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांनाच आणायचा त्याला रोग लागले आज म्हणून आज विचारायचा वेळ आलाय आपण सर्व तालुक्यातले आहोत ना सर्व जतकरांचा विजयसो सर्व जतकरांचा आता गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे आमच्या वया एवढ्या जगताप साहेबांचा राजकीय अनुभव आहे त्या बेचाळीस चाळीस पन्नास राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जातीपतीचं राजकारण केलं नाही पण दोन हजार चोवीसच राजकारण मात्र आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चेन कोणाला मिळतंय हात चेन फिक्स आहे तमन तिकीट मिळते का ह्यावर होता चर्चा आता हे सगळं चर्चा बंद झालेला आहे हे चर्चा फक्त जातीवर आलेला आज म्हणून माझ्या लिंगाय समाजातील बहुसंख्या असलेल्या लिंगाय समाजाना समाजातील सर्व कार्यकर्त्यांना सर्व मतदारांना माझा एकच विनंती आहे आपण गेल्या अनेक वेळा जत तालुक्यातील धनगर समाजचे दोन वेळा आमदार झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत मागासवारी समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत म्हणजे लिंगाय समाज मराठा समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण लिंगाय समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत सर्व समाजालाही विनंती आहे बाकीच्या सर्व समाजाला विनंती आहे की या वेळेला लिंगायत नेता एक गंभीर नेता आपल्याला लिंगा समाजातून पुढे आलेला आहे सर्व सर्व समाजाला लिंगा समाजाच्या आपण आशीर्वाद हात जोडून विनंती आहे लिंगा समाजाला फक्त कारण लिंगायत मध्ये लिंगा पंचम माळी वाणी तेली म्हणजे घडलं जातोय आपल्या आपल्या फूट पडलेले अनेक बाहेरच्या हात आलेले आहेत त्यांना एकच विनंती आहे त्या बाहेरच्या इशारा आहे तुम्ही हे जे करताना ते चालणार नाही आणि काल उमदीमध्ये उद्योग मंत्री आलेले असताना लाईव्ह सभेमध्ये लिंगाय समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले बंधुनो हे का होतास लिंगाय समाज काय वाटते त्यांना त्याच कमेंट मध्ये तुम्ही लिंगाड्या नो फक्त दुकानाचा अर्वाज वाणी तुम्ही फक्त दुकानात आमदार व्हायची तुमचे लायक नाही म्हटले म्हणून हे लिंगाय समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे त्या तारखेपर्यंत लक्ष ठेवा आणि त्या आमच्या लिंगाय समाजातले पडळकरांबरोबर गेलेत त्यांनी ते कमेंट वाचलेत का नाही आज मला अजून माहित नाही कारण कमेंट वाचले असते तर त्यांच्या बरोबर आज ते गेले नसते त्या मोठमोठ्या स्वतःला मोठ्या समाजाने नेत्यांना त्यांनी ते कमेंट वाचून तुम्ही जर लिंगाय समाजात असला तर तम्मनगौडा रोहित लिंगात असाल तर नंतर तुम्ही पळवकरांचा जोराला प्रचार करा तुमचं काय नाव घेत अनेक नाव घेण्यासारखं त्याने काय नाही त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत आतापर्यंत निवडून आलेले नाहीत साध्या ग्रामपंचायत सदस्य झालेले नाहीत ते कारण त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पडकांच्या बाजूलाच असतो रोज फक्त सहीसाठी फाईल तयार असते विनय कोरे सावकार येत असताना त्यांचा फाईल तयार तयार असणार फक्त सही घ्यायचं त्यांच्या हॉटेल पेटव्या त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं या आता इथून पुढे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं तम्मनगौडून आपण निवडून द्यायचं भूमिपुत्र उमेदवार आपण निवडून देऊन सर्वांनी मोठ्या मताधिकाऱ्यांना तम्मनगौडाने निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज